चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. 15 दिवसांमधील संततधार पावसानं परिस्थिती अधिकच बिकट केलेली आहे. धान, सोयाबीन, कापूस, तूर पिकं मातीमध्ये गेलेली आहेत. अशा स्थितीमध्ये पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करत सरसकट मदतीची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. दरम्यान याबाबत शेतकऱ्यांसोबत चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी.
आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया की नक्की लागवडीचा खर्च किती असतो आणि साधारणपणे जी सरकारची मदत असते ती कशी तुटपुंजी असते. त्यांना सांग, सोयाबीन किंवा कापूस यांचा लागवड खर्च कसा असतो?
जून महिन्यापासून आम्ही कापूस सोयाबीनची पेरणी करत आहोत. जून महिन्यापासून आज 4 महिने लोटले आहे. जवळपास एकरी 40 ते 50 हजार रुपये आमचा खर्च संपलेला आहे कापसाचा आणि सोयाबीनचा. 40-50 हजार संपलेला आहे आणि शेतीमधून आता आम्हाला 5,000 किंवा 10,000 निघण्याची सुद्धा अपेक्षा नाही आहे. कापसाला पाहिलं तर 4-5 बोंड लागलेली आहेत, ते पण या पावसामुळे गळून पडलेले आहे. सोयाबीनच्या शेंगा सडून गेलेल्या आहे, वाळून गेलेल्या आहे, त्याचा सांगवाचा खर्च सुद्धा निघणार नाही.
या भागामध्ये पंचनामे झाले का? आणि पंचनामे झाले समजा तर दुष्काळ जो आहे ओला दुष्काळ जाहीर करण्याचे पंचनामे झाले आहे का?
नाही झाले. पंचनामे करण्यासाठी शेतावर कोणीही आलेले नाही. कोणता अधिकारी नाही आला, आमदार नाही, खासदार नाही, कोणताही राजकारणी नेता शेतकऱ्याच्या बाजूने कोणी येऊन बघितलं नाही आणि कोणी भेट दिलेली नाही.
अपेक्षा आहे. Ashish Ambade, Zee Media, Chandrapur.
Zee 24 Taas.